इमारतीकडे होय, मेन इमारतीकडे होय तिकडे.
हॅलो. सात फुटीला जमीन पाहिजे ना. प्लॅन्टो या कंपनीनं पहा कशा पद्धतीने हा साडेपाच महिन्याचा प्लॉट आहे आणि किती छान पद्धतीने हा प्लॉट आणलेला आहे. शहाऐंशी झिरो बत्तीस ऊसाची जात आहे ही. पाच फुटी सरी काढलेली आहे. पाच फुटी सरीतून खूप छान पद्धतीनं हा ऊस आणलेला आहे.
Progressive farmers from across the Maharashtra who have installed various Observations
A I tour, Microsoft sugarcane A R tour.
Azure OpenAI allows the farmer to ask the questions in local languages, which can be delivered on their WhatsApp.
They are precisely using irrigation, fertigation and pesticide practices in their farm.
जे पिकात डायरेक्ट आपल्याला लगेचच लक्षात येतं की तर अगदी जोमानं आलेला आहे. फुटव्यांची संख्या पण वाढलेली आहे आणि ह्याची रोपांची म्हणजे वा उंची पण वाढलेली आहे.
आमच्या ह्या प्रोजेक्टमध्ये मायक्रोसॉफ्टचा खूप मोठा रोल आहे. They have provided storage system, so storage space for us. हा जो डेटा येतोय प्रत्येक फार्ममधनं, एक हजार फार्ममधनं, तो आम्ही मायक्रोसॉफ्टच्या प्लॅट.
नमस्कार.
कसं कसं हां हां हां
कसं कसं हे ड्रोन आहे आपलं, औषध फवारणी ड्रोन आहे. हे दहा लिटरमध्ये एक एकर फवारणी करतं.
हां
जे दोनशे लिटर शेतकऱ्याला पाणी लागायचं ते आता दहा लिटरमध्ये कव्हर होतं.
हां.
त्याचे चार नोझल आहेत त्याचे. त्याच्यामध्ये एका थेंबाचे स्प्रे एक हजार नॅनो पार्टिकल तयार करतं. त्याची कॉस्ट आहे सहा लाख रुपये आणि बी एस सी ॲग्रीला पन्नास टक्के सबसिडी आहे, महिला बचत गटाला ऐंशी टक्के आहे, शेतकऱ्याला चाळीस टक्के सबसिडी आहे आणि लोन वगैरे आपण सगळं अपलोड करून देतो.
मग ते महिला बचत गटातर्फे सांगा माहिती जरा प्रदर्शनाची.
व्हिडिओ.
I just wanted you to see the video from uh, the cooperative Baramati. Go ahead and roll out the video.
In India, we are producing some of the major crops in large quantity like sugarcane, wheat, rice, pulses, and cotton. But when we compare our yield with the other developed countries, it is too.
And make them successful.
In this project, we have selected one thousand progressive farmers from across the Maharashtra. We have installed
Rajveer इकडे.
मला वाटतं आत्ता जिथं आपण हे केलंय काढली मका, त्याला असं बेड पाडलं ना, आपलं काय रेन पाईप पाईप आहे, ड्रीप काय रेन पाईप आहेच की दिसतंय.